ही निवडणुकांची पूर्वतयारी म्हणून गेल्या काही महिन्यांपासून आम्ही काम करत आहोत. शहरामध्ये फिरत असताना मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची नाराजी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शहराची सत्ता ज्यांच्या हातामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. वाहतुकीचा बट्ट्याबोळ झालेला आहे. ड्रेनेज लाईनची हजारो कोटी रुपयाची कामं शहरात आहेत. काही ठेकेदारांच्या नावाने ती कामं घेतलेली आहेत, त्यांनी पंधरा पंधरा वीस वीस टक्के रक्कम घेऊन त्या सबलेट केलेल्या आहेत. आणि आपण बघता की उलट पाणी नागरिकांच्या घरात त्या ड्रेनेज लाईन मधलं यायला लागलेलं आहे. कुठल्याही प्रकारची लेवल नसलेलं अत्यंत घाणेरडं काम या ड्रेनेजचं काम झालेलं आहे. त्याच्यामध्ये शहराचा सगळीकडे बट्ट्याबोळ झालेला आहे, पाण्याचा निचरा होत नाही आणि डायरेक्ट अठरा ते एकोणीस नाले गोदावरीमध्ये सोडल्या जातात. हे दूषित पाणी नांदेडकरांना प्यावं लागतं. दुसरं, नांदेडसाठी अतिशय महत्वाच्या असलेल्या सार्वजनिक वापराच्या जागा होत्या, या जागा मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी बिल्डरांना देऊन त्यांच्याबरोबर पार्टनरशिप करून त्यातून मोठा पैसा कमवला जातो. एकीकडे कर्मचाऱ्यांच्या पगाराला पैसे नाहीत किंवा ज्या काही महत्वाच्या सुविधा आहेत त्याची बिलं भरायला पैसे नाहीत, अशी अशी ओरड होत असताना कला मंदिर असेल, जे की कला मंदिर जिथं बालगंधर्वापासनं प्रके आत्रे, दमा मिरासदार, शंकर पाटील अशी मोठी मोठी अरुण दातेंसारखी सगळी मोठी मंडळी ज्यांनी तिथं त्यांचं त्यांची कला नांदेडकरांना दाखवली, आज ते खाजगी बिल्डराच्या घशात घातलं. तिथं मोठं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभं राहते, तीन चारशे कोटी रुपयाची उलाढाल त्याच्यात होणार आहे. महात्मा फुलेंच्या नावानं असलेलं भाजी मार्केट आज तिथं शेकडो दुकानं निघालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथं पैसा कमवण्यात आलेला आहे. बिंदू माधव मंगल कार्यालय सर्वसामान्य माणसाची लग्न होत होती, याचं खाजगीकरण करून ते देण्यात आलेलं आहे. एवढंच नाही तर जिल्हा परिषदेच्या मालकीचे असलेलं तरोडा नाका इथली मोकळी तीन एकर जागा ज्याच्यावर पहिलेच अतिक्रमण झालेलं आहे आणि मल्टीपर्पज जे की ऐतिहासिक हेरिटेज वास्तू आहे ही सुद्धा महानगरपालिकेमध्ये घेण्यात आलेली आहे. त्यासाठी जिल्हा परिषदेच्या तत्कालीन सीओ यांची सुद्धा बदली करण्यात आली आणि त्या जागा सीओच्या सह्या घेऊन नंतर त्या महानगरपालिकेला वर्ग करण्यात आलेले आहेत. त्यामुळे नांदेड शहरामध्ये कुठल्याही सार्वजनिक हिताच्या जागा राहिलेल्या नाहीत. आजूबाजूचे जे ग्रामीण भाग आहेत तिथं मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण टाकून खेड्यातल्या गरीब शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकायचं आणि त्या जागा परत घ्यायच्या, अशा पद्धतीचा खेळ इथल्या सत्ताधाऱ्यांनी चालवलेला आहे. याचा मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्यांमध्ये राग आणि क्षोभ आहे.
आजच्या बैठकीमध्ये म्हणजे सगळ्याच नेत्यांचा सूर स्वबळावर निवडणूक लढवण्याचा कसा?
नाही, आम्ही युतीला बांधील आहोत, पण आम्हाला परपटत जायचं नाही कोणाच्या पाठीमाग. कारण सुरुवातीला जे आहे सन्माननीय नेते अशोकराव चव्हाण यांनी ती भाषा वापरली की आम्ही स्वबळावर लढू. ते स्वबळावर लढत असतील तर आम्हालाही त्यांच्या दारात जायचं नाही, आम्ही स्वबळावर लढू.
महानगरपालिकेचे अधिकारी हे प्रभाग रचना शिवसेनेच्या वाट खोडत आहेत असा.
हो, निश्चित. तिथं जे काही सध्या महानगरपालिकेमध्ये अधिकारी बसवलेले आहेत, जाणीवपूर्वक त्यांची पाठराखण केल्या जाते आणि जिथं जिथं शिवसेनेच्या जागा निवडून येऊ शकतात तिथले मतदार हे सेपरेट करणं चालू आहे. त्या संदर्भामध्ये शिवसेनेचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मी तक्रार केलेली आहे. युतीचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे तक्रार केलेली आहे. दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेवर जर आपल्याला निवडणुका घ्यायच्या असतील तसेच प्रभाग ठेवा. मग काही प्रभागामध्ये आपण बदल करताय, काही प्रभागामध्ये बदल करत नाही, तर हे असं होऊ शकत नाही. तर याला जे कोणी बदल करतील आणि ज्या पद्धतीनं आक्षेप सर्व सामान्य लोक घेत आहेत त्यांची सजा त्यांना निश्चित त्यांच्या या काळामध्ये भोगावं लागेल.
हो, शिवसेनेच्या काही नेत्यावर तुम्ही नाराजी व्यक्त केली, लांडग्याच्या कळपात ते सहभागी होता असं बोलले. कोण आहे?
नाही नाही, शिवसेनेच्या नेत्यांवर माझी कुठल्याही प्रकारची नाराजी नाही. शिवसेना एक संध आहे, परंतु असं करत असताना काही लोक किंवा युती झालेली आहे आमची, की वीस जागा मिळालेल्या आहेत, दहा जागा, अशा खोट्या प्रकारचा प्रचार काही लोक करत आहेत. त्यांच्यासाठी तो इशारा होता की आपण नादाला लागू नका. युती जी आहे, युती सर्व नेते आणि एकत्र बसून सर्व आमदार सन्माननीय एकत्र बसतील आणि त्याच्यानंतर वाटाघाटी होऊन त्याच्यानंतर युती होईल. समजदारों को इशारा काफी.
हो, नव्यानं नव्यानं भाजपमध्ये आलेले आहे नेत्यांना आपल्या लेकरांना निवडून आणण्यासाठी पैशाचा वापर करायला लागतोय आजच्या आपण भाषणामध्ये.
हा, मी आपण बघताय की नांदेडची जनता ही वेगळ्या प्रकारची जनता आहे आणि एकेकाळी शिवसेनेकडे कुठल्याही प्रकारची साधन सामुग्री नव्हती, सत्ता नव्हती, पैसा नव्हती, तरी सुद्धा शिवसेनेला सातत्याने तीन तीन चार चार आमदार इथं जनतेने दिलेलं आहे. मी काय कोणाचं नाव घेतलेलं नाही, परंतु आपल्याला माहित आहे की मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय काय लटपटी खटपटी करायला लाग-, लागलेले आहेत. तर केवळ तुम्ही सॅटर्डे संडे नेते होऊन चालत नाही. तुम्हाला सांगतो की लोकांमध्ये चोवीस तास राहिलात पैसे वाटायची गरज पडत नाही. हे उदाहरण मी शिवसैनिकांना देत होतो. केवळ शनिवार रविवारी येईन मी, चार दिवस पेपरला बातम्या देईन आणि जाईल अशानं होत नाही. तुम्हाला सर्वसामान्यांच्या सुखादुःखामध्ये अडी अडचणीमध्ये गेलं पाहिजे, त्यांच्याशी समरस झालं पाहिजे, त्यांचे दुःख समजून समजून घेतले पाहिजे, तर आणि तरच लोक मतदान टाकतात. हे मी सर्वसामान्य शिवसैनिकांना समजावून सांगत होतो.
महापालिकेवर भगवा
महानगरपालिकेवर अ, भगवा फडकवायची आमची इच्छा आहे, परंतु आता युतीमध्ये आम्ही तीन पक्ष आहोत, तेव्हा युतीमध्ये काय काय ठरतं काय काय नाही हे आगामी काळच ठरवेल. शहराच्या प्रभाग रचनांची मोठ्या प्रमाणामध्ये फोड करण्यात आलेली आहे. ही फोड करून माझ्याच पक्षाची माणसं कशी निवडून येतील अशा पद्धतीची प्रभाग रचना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना धरून चालवलेली आहे. बघू याच्यामध्ये काय काय होतं काय काय नाही.
हो, पण या संदर्भाने मग आपली काय भूमिका असणार आहे?
आणि
हे रोखण्यासाठी काय करणार?
याच्या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये तक्रारी नगरविकास खात्याचे मंत्री सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे तक्रारी केल्या आहेत, मुख्यमंत्र्यांकडे केलेल्या आहेत. अधिकाऱ्याला तीन वर्ष राहायचं असतं, तीन वर्षानंतर दुसऱ्या गावाला जायचं असतं, त्याच्यामुळे आपण काही राजकीय बांधिलकी ठेवू नये. जे कोणी राजकीय बांधिलकी ठेवतील त्यांना निश्चित त्याची सजा आगामी आयुष्यामध्ये भोगावं लागेल. याच्या पूर्वी सुद्धा काही आयुक्तांना ती सजा भोगावं लागलेली आहे. काही जण एक टेबल आणि पिऊन घेऊन बसलेले आहेत तिथं आयुक्त राहिलेले, तर त्याची आठवण त्यांनी ठेवावी, दुसरं काय नाही.
Thank you.